Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. तर आज नो सेवा मी तुम्हाला एक माहिती देणार आहे. तर ती माहिती म्हणजे मी देणार आहे, पण असं नाही की म्हणजे मला खूप गोष्टी समजतात. मी तुम्हाला ही ज्योतिषशास्त्रानुसार माहिती देणार आहे. तर म्हणजे मी खूप हुशार आहे, मी तज्ज्ञ आहे, असं काही त्यातनं होत नाही. म्हणजे मला काही दाखवायचं नाही आहे. फक्त बघा, आता पूर्वीच्या काळी म्हणजे केस धुणं, तसं तर बघितलं तर ही क्षुल्लक गोष्ट आहे. केस धुणं म्हणजे आपण कधीही केस धुवू शकतो, तसं काही नाही. पण एक कसं आहे की पूर्वीच्या काळी बघा, आपले जे म्हणजे जुने लोक होते, पूर्वज, आपले आजी आजोबा, पणजी पणजोबा, तर ते बघा सांगायचे की बेटा आज केस धुवू नको, आज हा हा दिवस आहे, आज तो तो दिवस आहे. तर आपण त्या गोष्टी फॉलो करायचो. म्हणजे पूर्वीच्या बायका त्या गोष्टी फॉलो करत होत्या. पण आपण या गोष्टी आता विसरत चाललो आहोत. आपली संस्कृती आपण विसरत चाललो आहोत. तर काय होतं ना की म्हणजे ह्या गोष्टी आपण फॉलो करत नाही. आपण म्हणतो की काय फरक पडणार आहे, आज केस धुवायचे नाही, मी जर धुतले तर काय होणार आहे, काय मोठा डोंगर कोसळणार आहे, काहीच होणार नाही. पण मग काय होतं की आपण घरात भरपूर काही करतो, पैसा कमवतो, सगळ्या गोष्टी करतो, आपल्या घरात वादविवाद होतात, पैसा टिकत नाही आणि आपल्याला बरेच प्रॉब्लेम फेस करावे लागतात. मग आपल्याला काय होतं की मला पैसा का पुरत नाही, माझ्या घरात आजारपण का सुरू आहे, माझ्या घरात कुठलीही चांगली गोष्ट का होत नाही, तर या गोष्टी का होतात, इथे आपण चुकतो म्हणून या गोष्टी होतात. तर आपल्याला माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की जेवढ्या गोष्टी आपल्याला पाळता येत असतील तेवढ्या गोष्टी आपण पाळाव्यात. मी तुम्हाला आता सांगते कोणत्या कोणत्या दिवशी तुम्हाला केस धुवायचे आहेत आणि कोणत्या दिवशी केस धुवू नये. बाकी म्हणजे मी सांगते आहे तुम्हाला, ज्योतिषशास्त्रानुसार सांगते आहे मी तुम्हाला, पण असं होत नाही की म्हणजे आता मी सांगितलं तुमच्या इच्छेनुसार तुम्ही धुवू शकता. तुम्ही जर म्हणजे याच्यात चेंजेस केले तर तुमच्या आयुष्यात काहीतरी होऊ शकतं. बऱ्याच जणांना म्हणजे अशा गोष्टी करायच्या असतात, पण बऱ्याच जणांना ही माहिती नसते, म्हणून ही माहिती मी घेऊन आली आहे. तर ज्यांना फॉलो करायचं त्या ही गोष्ट फॉलो करू शकतात. तर म्हणून हा व्हिडिओ महिलांनी नक्की बघा, निदान बघा तरी. तुम्हाला फॉलो करायचं नाही करायचं तो तुमचा प्रश्न आहे, तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हाला त्याचं कारण कळेल की का ह्या दिवशी केस का धुवायचे नाही, या दिवशी केस का धुवायचे, या गोष्टी तुम्हाला कळणार आहेत. एकादशी, पौर्णिमा आणि अमावस्या या दिवशी कधीही केस धुवू नये. आता तुम्ही म्हणणार यामुळे काय होईल, तर घरात भांडणं होतील, वादविवाद होतील, कटकटी होतील. म्हणजे काय होतं की अशांतता आपल्या घरात निर्माण होते. भांडण कटकटी झाले म्हणजे अशांतता निर्माण होते. आपल्याला या गोष्टी कळत नाही, पण या गोष्टी होतात. जर तुम्ही एकादशी, पौर्णिमा किंवा अमावस्याला केस धुतले तर या गोष्टी तुमच्या घरात होतील. आणि रविवारी केस धुतले तर काही हरकत नाही, चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. सोमवारी केस धुवू नये. आता कोणी धुवायचे नाही? ज्यांचं व्रत नसेल, काही जण बघा सोमवारचं व्रत करतात, तर जे व्रत करत असतील तर त्यांनी केस धुवायचे नाही सोमवारी, आणि जे व्रत करत नसतील त्यांनी केस धुतले तरी देखील चालेल. तर आता सोमवारी ज्यांचं व्रत असेल त्यांनी जर केस धुतले तर काय होणार आहे? तर तुमच्या मुलांना प्रॉब्लेम येते. मुलांना म्हणजे मुलं उद्धटसारखे वागतील किंवा मुलांना करिअरमध्ये कुठे प्रॉब्लेम येऊ शकतो, मुलं वाईट मार्गाला जाऊ शकतात, अशा काही गोष्टी घडू शकतात. मंगळवारी केस धुवू नये. का धुवू नये? कारण आर्थिक संकट येतात, म्हणजे पैशांची आपल्याला अडचण येतात, म्हणजे जो काही पैसा येतो तो टिकत नाही किंवा पैसा येत असेल तर तो काही ना काही कारणास्तव खर्च होत असतो. आजारपण म्हणा, काही म्हणा, कोणत्या ना कोणत्या गोष्टींनी तो पैसा खर्च होत जातो आणि आपल्या हातात काहीच उरत नाही आणि मग आपल्याला खूप अडचणींचा सामना करावा लागतो. बुधवारी केस धुतले तर चालतात, काही हरकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुरुवारी केस धुवू नये. बऱ्याच जणांना म्हणजे गुरुवार, बऱ्याच जणांचं गुरुवारचं व्रत असतं. आता गुरुवारचं व्रत असो किंवा नसो, गुरुवारी केस धुवायचे नाही. गुरुवार आपल्या गुरुचा वार असतो, गुरुचं बळ आपलं कमी होत असतं. बघा प्रत्येकाच्या आयुष्यात काय कोणी ना कोणी गुरु असतो, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात एक गुरु असतो. गुरुचं बळ कमी होत असतं, त्यामुळे आपल्याला त्याचा आपण गुरुवारी जी काही सेवा करतो त्याचा आपल्याला फळ मिळत नाही. बऱ्याच जणांच्या बाबतीत असं होतं, गुरुवारी ते सेवा करतात पण मग फळ मिळत नाही. गुरुवारी केस धुतल्याने दरिद्रता येते आणि अनावश्यक खर्च होतो, कुठे ना कुठे पैसा आपला खर्च होत असतो, पैसा टिकत नाही, म्हणून गुरुवारी केस धुवायचे नाही. शुक्रवारी तुम्ही केस धुवू शकतात. शनिवारी महिलांनी केस धुवू नये, कारण नवऱ्याची प्रगती खुंटते, नवऱ्याला अपयश येतं. म्हणजे जॉबच्या ठिकाणी म्हणा, काही म्हणा, तुमच्या नवऱ्याची प्रगती खुंटणार आहे, तुमच्या नवऱ्याला अडचणी येणार आहे, म्हणून शनिवारी कधीही केस धुवू नका. आणि प्रत्येक कामात तुमच्या नवऱ्याला अडचणी येणार आहेत म्हणून शनिवारी केस धुवू नका. आता मी तुम्हाला कोणत्या दिवशी केस धुवायचे, कोणत्या दिवशी केस धुवायचे नाही याबद्दल सांगितलं. आता याबद्दल मी तुम्हाला सांगितलं, तर आता ते तुम्ही ठरवायचं आहे की तुम्हाला केस कधी धुवायचे कधी नाही. म्हणजे आता मी सांगितलं तर म्हणजे आता तुम्ही केस त्याच दिवशी धुणार असं नाही होत. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही, मी फक्त तुम्हाला एक म्हणजे जी आपली पूर्वापारपासून परंपरा चालू आहे, म्हणजे पूर्वीपासून जे करत आहेत लोक, फॉलो करत आहेत, तर त्याच गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या. म्हणजे आता बऱ्याच जणांना काय होतं, आता संस्कृती आपण विसरत चाललो आहोत आणि ही माहिती मी म्हणजे ज्योतिषशास्त्रीय माहिती आणताना मी व्यवस्थितच तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. कारण कसं असतं, मी जर तुम्हाला चुकीची माहिती दिली तर त्यातनं काय होईल, माझ्या आयुष्यात दोष लागतील आणि दोष लागले तर मी जी काही सेवा करते, मी तुम्हाला सेवा सांगत असते तर मी सुद्धा त्या सेवा करत असते, तर मला त्या सेवेचं काही फळ मिळणार नाही. ही गोष्ट लक्षात घ्या. आपण जेव्हा दुसऱ्याला चुकीचं सांगतो म्हणजे आपला फायदा बघण्यासाठी, तर आपल्या आयुष्यात दोष लागतात आणि आपल्याला आपण जे काही पूजा करतो, जे काही आपण देवाचं करतो त्याचं फळ आपल्याला कधीच मिळत नाही. म्हणून मी तुम्हाला चुकीचं कधीही सांगणार नाही, माझ्यावर तुम्ही विश्वास ठेवा. जर तुम्हाला हे योग्य वाटत असेल किंवा तुम्ही महिनाभर करून बघा, एक महिना तुम्ही करून बघा तुम्हाला काय तुमच्या घरात बदल दिसतात. बाकी तुमची इच्छा, म्हणजे असं काही नाही म्हणजे मी सांगितलं म्हणून तुम्ही तसं करावं, त्याच दिवशी तुम्ही केस धुवावे. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा काहीतरी कमेंट करा. आणि तुम्हाला काही अजून तुमचे प्रश्न असतील, तुम्हाला काही सेवा हव्या असतील, काही प्रॉब्लेम असतील तर मला कमेंट नक्की करा, त्यावर मी व्हिडिओ बनवेल. प्लेलिस्ट मी केलेली आहे ती जाऊन तुम्ही चेक करू शकता खाली. आणि अजून तुम्हाला आपल्या चॅनलवर काय बघायला आवडेल ते मला तुम्ही नक्की सांगा. तर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ जर आवडला असेल, व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.